गुलाबी साडी गाण्यावर थिरकले जालनेकर, शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडी सोहळा उत्साहात संपन्न. जालना शहरात काल बुधवारी दहीहंडी उत्सवाचा जल्लोष पाहायला मिळाला. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना शहरातील चंद्रशेखर आझाद मैदानावर हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवचैतन्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भास्करराव दानवे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यंदा दहीहंडी सोहळ्याचे हे चौथे वर्ष होते. दहीहंडी सोहळ्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर विविध गोविंदा पथकांनी थरारक मानवी मनोरे रचत उपस्थित प्रेक्षकांची दाद मिळवली. मैदानावर उपस्थित नागरिकांनी जयघोष करत गोविंदांना प्रोत्साहन दिलं. सोहळ्याचं मुख्य आकर्षण होतं लोकप्रिय गायक संजू राठोड यांचा लाईव्ह परफॉर्मन्स. त्यांच्या सुपरहिट गुलाबी साडी गाण्यावर उपस्थित जालनेकर अक्षरशः थिरकले. गाण्याची ताल, ठेका आणि रंगतदार वातावरणामुळे मैदानात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. या सोहळ्याला शहर व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाचा आनंद लुटला. तरुणाईसोबतच महिला वर्ग, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक देखील उत्साहाने सहभागी झाले होते. दहीहंडी सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. सुरक्षेची पुरेशी व्यवस्था पोलीस प्रशासनाने केली होती. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे जालना शहरात उत्सवी वातावरण रंगतदार झालं असून गुलाबी साडीच्या ठेक्यावर झिंगणाऱ्या जालनेकरांनी दहीहंडी सोहळ्याला अविस्मरणीय बनवलं.